बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासामध्ये प्रामुख्यानं पालकमंत्री नामदार पंकजाताई मुंडे व खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांचं योगदान मोठ्या प्रमाणात आहे. जिल्ह्याचा विकास काय असतो हे या दोन्ही भगिनींनी दाखवून दिलं आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी दिलेला विकासाचा वारसा हा दोन्ही भगिनी पुढे नेत आहेत. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत खासदार डॉक्टर प्रीतमताईंचा विजय कुठलीही शक्ती रोखू शकत नाही, कारण काम बोलता है म्हटल्याप्रमाणे बीड जिल्ह्यात पहिल्यांदाच विकासाचं पर्व खासदार डॉक्टर प्रीतमताईंनी लिहिलं आहे. अंबाजोगाई शहरातून सर्वाधिक आघाडी खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांना मिळवून दिली जाईल अशी ग्वाही अंबाजोगाई येथील नपचे नगरसेवक तथा भाजपचे माजी शहराध्यक्ष कमलाकरांना कोपले यांनी दिली आहे. कोपले हे लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं दैनिक वार्ता प्रतिनिधीशी बोलत होते. बीड लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मतांनी विजयी होण्याचा विक्रम खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या नावावर आहे. ज्या विश्वासानं बीड जिल्हावासियांनी प्रीतमताईंना विजयी केलं तो विश्वास सार्थ ठरवण्यासाठी प्रीतमताईंनी विकासाचं मोठं पाऊल गेल्या पाच वर्षात त्यांनी जिल्ह्यातील विकासाचे अनेक प्रश्न मार्गी लावले, ज्यामध्ये जिल्ह्यातील बहुतांशी रस्ते हे राष्ट्रीय महामार्गाशी जोडले गेले, ज्याचा परिणाम आज शहरं ही थेट महामार्गाशी जोडले गेले. रस्त्याच्या कामात गुणवत्ता दाखवून देण्याचं काम या रस्ते कामात दिसून आलं. शिवाय अंबाजोगाई शहरातील विविध शासकीय कार्यालय असतील किंवा स्वामी रामानंद तीर्थ वैद्यकीय रुग्णालयातील इमारती असतील आणि याशिवाय इतर स्थानिकचे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. तसंच गेल्या साठ वर्षामध्ये न धावलेली रेल्वे पंकजाताईंच्या आणि प्रीतमताईंच्या माध्यमातून येत्या काळामध्ये धावणार आहे. परळी ते नगर असा तिचा प्रवास असणार आहे. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे या नावाची उंची वाढवण्याचं काम या दोन्ही भगिनींनी केलं आहे. गेल्या चाळीस वर्षाचा इतिहास मोडण्याचं काम यांच्या हातून झालं आहे. अशा विकासप्रिय नेतृत्वाला अंबाजोगाई शहरातील अठरा पगड जातीचे मतदार थेट विजयी करतील असा विश्वास कोपले यांना आहे. कारण विकासाला जात नसते, त्या ठिकाणी सामान्य माणूस मोठा झाला पाहिजे हीच एकमेव भावना असते. अंबाजोगाई शहरात केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे यांच्या समर्थ नेतृत्वाखाली भाजपची फळी मोठ्या उत्साहानं कामाला लागली आहे. अंबाजोगाई शहरातून सर्वाधिक आघाडी मिळवून देण्याचा प्रयत्न सर्व पदाधिकारी कार्यकर्ते करीत आहेत. त्यामुळं प्रीतमताईंचा विजय कुठलीही शक्ती रोखू शकत नाही असा विश्वास कमलाकरांना कोपले यांनी व्यक्त केला आहे. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई.